नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. आपल्यासाठी खास घेऊन आलेलो मान्सूनची ताजी अपडेट. राज्यात ठिकठिकाणी पुर्व मोसमी पाऊस दणका देत आहे. वादळी पावसामुळे 22 जिल्ह्यामध्ये फळपिके, उन्हाळी पिके आणि भाजीपाला पिकाचे नुकसान झाले आहे. वेगवान वाऱ्याचा आंबा, डाळिंब आणि केळी बागांना फटका बसत आहे. तर राज्यात पुढील 5 दिवस राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक आणि धुळे जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनासह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील, असेही हवामान विभागाने म्हटले आहे. अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात पुढील 2 दिवस वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी पुढील 5 दिवस विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यावेळी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा प्राथमिक अंदाज आहे. मराठवाड्यातही पुढील 5 दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात पुढील 5 दिवसात ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनासह पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्रातही वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या जिल्ह्यात पुढील 5 दिवस काही भागात पावसाचा अंदाज आहे. वादळी पावसाचा आधीच पिकांना फटका बसला आहे. पुन्हा त्यात पुढील 5 दिवस विजा आणि मेघगर्जनासह वादळी पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही वादळी पावसाचा पुढील 5 दिवसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती मान्सूनची ताजी अपडेट.